श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार आणि उद्या पुष्य नक्षत्र सुद्धा आलेले आहे आणि त्यामुळेच गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यामुळेच गुरुपुष्य योग जो आहे तर तो तयार होत आहे. गुरुपुष्यामृत योग हा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सर्वात शुभयोग म्हणून ओळखला जातो. या दिवशी गुरुमंत्र आणि आपल्या इष्टदेवाचे नामस्मरण करून आध्यात्मिक रीतिरिवाज जे आहेत तर ते पार पाडले जातात. या मुहूर्तावरती जर आपण काही कामे केली तर ती कधीही निष्फळ होत नाही. आपण जी काही कामे करतो तर त्याचे फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळत असते. पुष्ययोग जो आहे तर तो गुरुवारी आला तर तो गुरुपुष्यामृत योग असतो आणि पुष्य नक्षत्र जे आहे तर ते सर्व नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ असे नक्षत्र मानले जाते. चंद्र जो आहे तर तो पुष्य नक्षत्रात या कालावधीमध्ये दिसत असतो आणि हा जो गुरुपुष्य योग काळ आहे तर तो अतिशय शुभ असा काळ मानला जातो. जेवढं महत्त्व अक्षय तृतीया, दिवाळी, धनत्रयोदशी तर या दिवसांना आहे तर एवढेच महत्त्व या गुरुपुष्यामृत योगाला सुद्धा आहे आणि आपल्याकडे मुहूर्तांना विलक्षण असे महत्त्व दिले जाते. एकूण सत्तावीस नक्षत्रांपैकी एक नक्षत्र म्हणजे पुष्य नक्षत्र आणि ऋग्वेदामध्ये पुष्य नक्षत्र जे आहे तर ते शुभंकारी, समृद्धिदायक आणि वृद्धिदायक आहे असे सुद्धा म्हटले आहे. संतुष्टी आणि पुष्टी देणारे नक्षत्र आणि म्हणजेच पुष्य नक्षत्र. तर या योगावरती आपण सर्व जर काही चांगल्या गोष्टी केल्या तर त्याला आपल्याला चांगले असे फळ सुद्धा मिळत असते. या गोष्टी ज्या आहेत तर ते आपल्याला स्थिर सौख्य देत असतात. अभ्यास आणि ज्ञानप्राप्ती करण्यासाठी सुद्धा हा जो योग आहे तर तो अत्यंत योग्य असा मानला आहे. सोनेरी, पिवळा आणि केसरी रंग परिधान करून स्थानिक लोक जे आहेत तर ते पुष्य नक्षत्राची सकारात्मक ऊर्जा वाढवू शकतात आणि हा जो योग आहे तर तो उद्या आलेला आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील, जेवढ्या आपल्याला सेवा करता येतील, उपाय करता येतील, उपासना करता येतील तर तेवढे करायचे आहे. आणि तसेच आपल्याला या दिवशी ओम पुष्याय नमः तर या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. बघा, ओम पुष्याय नमः हा जो मंत्र आहे तर हा दुःख दारिद्र्य नष्ट करणारा मंत्र आहे. तर या योगावरती आपण या मंत्राचा जप करू शकतो. आता आपल्याला जर कोणी काही वस्तू मागितल्या तर आपण ठराविक तिथींना त्या वस्तूबाबतचे जे नियम आहेत तर ते सुद्धा पाळायला हवेत. आणि आपण जर या गोष्टी पाळल्या नाही, न कळतपणे अनावधानाने सुद्धा आपल्याकडून जर एखादी वस्तू एखाद्याला दिली गेली आणि त्यावेळेला जर असा एखादा योग असेल तर आपल्याला धनहानी जी आहे तर ती होऊ शकते, म्हणजे आपल्याकडे माता लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा टिकत नाही आणि त्यामुळे तुम्हाला चुकूनही उद्याच्या दिवशी या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे पैसे. पैसे जे आहेत तर त्याला आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो. पैसे म्हणजे आपली लक्ष्मी असते. त्यामुळे कोणी जरी तुम्हाला उद्या पैसे मागितले तर चुकूनही या गुरुपुष्यामृत योगावरती कोणालाही पैसे देऊ नयेत. तुम्ही एखादी वस्तू जेव्हा खरेदी करून घरी आणणार आहात तर त्यावेळेला तुम्ही पैसे देऊ शकता, परंतु एखाद्याला उधार, उसने किंवा वापरण्यासाठी तर असे पैसे मात्र चुकूनही देऊ नका. यानंतर आहे ते म्हणजे दागिने. उद्याच्या दिवशी सोन्याची खरेदी करण्याला अनन्यसाधारण महत्त्व जरी असले तरीसुद्धा तुमचे जे सोन्याचे दागिने आहेत तर ते इतरांना मात्र देऊ नयेत. तुम्ही जर इतरांना सोन्याचे दागिने दिले तर सोन्यामध्ये सुद्धा माता लक्ष्मी असते, तर तुमच्याकडची जी काही लक्ष्मी आहे, जो काही पैसा आहे तर तो सुद्धा दुसऱ्यांकडे जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला चुकूनही तुमचे दागिने कोणी कितीही मागितल्याने कोणाला कितीही ते आवडलेले असतील तरी गुरुपुष्यामृत योगावरती ते कधीही देऊ नयेत. यानंतर आहेत ते म्हणजे धने. धने हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि एखाद्याला जर अचानक धन्यांची आवश्यकता लागली, म्हणजे एखाद्या भाजीमध्ये किंवा किचनमध्ये जर कोणाला धने हवे असतील आणि जर तुमच्याकडे ते उसने धने मागायला आले तर चुकूनही हे धनेसुद्धा आपल्याला या योगावरती द्यायचे आहेत, द्यायचे नाहीत. कारण धने जे आहेत तर ते माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे आपण या दिवशी धन्यांची खरेदी करून तुम्ही घरी आणू शकता. थोडेसे नवीन धने घरी नक्की आणा, माता लक्ष्मी समोर ठेवून त्याची पूजा सुद्धा करा, परंतु कोणी तुम्हाला जर ते मागितले तर मात्र देऊ नका. तसेच तुम्हाला या दिवशी इतरांसाठी कोणतीही खरेदी करायची नाही. बघा, गुरुपुष्यामृत योग हा खरेदीसाठी अतिशय शुभ आणि दुर्मिळ योग मानला जातो, परंतु तुम्ही स्वतःसाठी खरेदी करू शकता, परंतु इतरांसाठी करू नका. तुम्हाला जर कोणत्या नातेवाईकांना काही कपडे किंवा दागिने किंवा एखादी वस्तू जर द्यायची असेल तर ती वस्तू जी आहे तर त्याची खरेदी मात्र तुम्हाला या योगावरती करायची नाही. तुम्ही स्वतःसाठी खरेदी करू शकता, परंतु नातेवाईकांसाठी किंवा तुमच्या इतर ज्या व्यक्ती आहेत तर त्यांच्यासाठी, मित्रमैत्रिणींसाठी खरेदी ही गुरुपुष्यामृत योगावरती कधीही करायची नाही. तसेच तुम्हाला या दिवशी मीठ, हळद ज्या वस्तू आहेत माता लक्ष्मीला आकर्षित करतात. हळद जी आहे तर ती सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे, ती सुद्धा माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते, तर हळद कोणाला देऊ नका, मीठ ही कोणाला देऊ नका. तसेच लवंग वेलची जी आहेत तर यासुद्धा कोणाला द्यायच्या नाहीत. आणि अशा जर आपण चुका केल्या, म्हणजे या वस्तू जर आपण या गुरुपुष्यामृत योगावरती कोणाला दिल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि मग त्यामुळे आपले कर्ज जर असेल तर ते फिटत नाही, आर्थिक अडचणी निर्माण होतात. आणि यानंतरची वस्तू आहे ते म्हणजे झाडू. तुमच्या घरातला झाडू जो असतो तो माता लक्ष्मीचंच प्रतीक असतो. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला सुद्धा बघा झाडूला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपला जो झाडू आहे तर तो सुद्धा आपल्याला चुकूनही या गुरुपुष्यामृत योगावरती इतरांना द्यायचा नाही.